भारतीय जनता पक्षाचा विजय झाल्यापासून मुंबईमध्ये मराठी माणसावर हल्ले सुरू झालेले आहेत अनेक मार्गात. त्यांचे उद्योग, त्यांची त्यांचा व्यापार, त्यांच्या नोकऱ्या, भाषा, मराठी बोलू नका मुंबईमध्ये अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जात आहेत. मराठी बोलायचं नाही, गुजराती बोला, मारवाडी बोला. ही मुंबई भाजपनं जिंकलेली आहे. म्हणजे कोणी जिंकली? भाजपनं जिंकली म्हणजे म्हणजे कोणी जिंकली याचा खुलासा होणं गरजेचं आहे. मराठी माणसाला उचलून आणण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत टीका केल्याबद्दल. मराठी माणसाला उचलून आणून मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या अवतीभोवती जी माणसं आहेत अमराठी, हा एक खेळखंडोबा होऊन बसलेला आहे. म्हणजे कळत नाही की या राज्यामध्ये आपल्या नक्की काय चाललं. इतकं मोठं राज्य, इतकं प्रचंड बहुमत या लोकांना मिळालेलं आहे. <laughs> मुख्यमंत्री कोण हे ठरलेलं आहे, कोण होणार, तरी मुख्यमंत्री पदासाठी काटे की टक्कर असलेलं चित्र निर्माण झालेलं आहे. एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री की आणखीन कोणाला वाढवतायत हा त्यांचा प्रश्न. पण या निमित्तानं बहुमत मिळून सुद्धा भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये वेळेवर सरकार स्थापन करू शकला नाही. अंतर्गत कुरबुरी असतील, त्यांच्या मित्रपक्षांच्या अंतर्गत कुरबुरी असतील, अनेक गोष्टीमुळे भारतीय जनता पक्षाला सुद्धा सरकार बनवताना महाराष्ट्रामध्ये कठीण जात आहे. जर सरकार बनवताना कठीण जात असेल तर सरकार चालवण्याची गंभीर परिस्थिती यांच्यावरती कशा प्रकारे येऊ शकेल आणि जो तो आपापल्या पद्धतीनं महाराष्ट्राची कशी लूट करेल याचा ट्रेलर आम्ही <clears throat> गेल्या आठ दिवसापासून पाहतो. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये एक प्रकारचं अराजक निर्माण झालेलं आहे. मी तुम्हाला आत्ता हे सांगतो यासाठी भारतीय जनता पक्षाचा विजय झाल्यापासून मुंबईमध्ये मराठी माणसावर हल्ले सुरू झालेले आहेत. मराठी, परप्रांतीय, उपरे आणि Shivsena म्हणून घेणारी, मराठी माणसासाठी स्थापन झालेली Shivsena, डुप्लिकेट Shivsena का होईना म्हणून घेणारा पक्ष हा सरकारमध्ये सामील आहे आणि मुंबईमध्ये हे चित्र निर्माण झालं आहे. हे चित्र अत्यंत गंभीर आहे भविष्यासाठी महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या कष्टकऱ्यांच्या. मुंबई मराठी माणसाच्या त्यागातून निर्माण झाली आहे, कष्टातून निर्माण झाली आहे.
दहा फूट जरी मुंबईचं तुम्ही जमीन खोदली तरी तुम्हाला मराठी माणसाचं रक्त त्यात दिसेल आणि बलिदान दिसेल. आणि हे आंदोलन, हा संघर्ष भाषा, संस्कृती आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी झाला. अशा वेळेला भारतीय जनता पक्षाचा विजय होताच, पण त्यांच्याबरोबर अन्य जे दोन लोक आहेत त्यांचा विजय होतात. <clears throat> महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मराठी बोलायचं नाही अशा धमक्या दिल्या जातात, मराठी खपवून घेतलं जाणार नाही अशा धमक्या दिल्या जातात, मराठी माणसांना ठार मारण्याच्या आणि मराठी माणसाला उचलून आणण्याच्या धमक्या दिल्या जातात आणि या राज्याचे होणारे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे सहन करतायत. ही अत्यंत लाजिरवाणी आणि दुर्दैवी गोष्ट आहे.
मंगलप्रभात लोढांनी ट्विट केले त्या.